नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वेगवेगळे वारे वाहताना दिसत आहेत. त्यात दिल्लीचे वारे आहेत, महाराष्ट्रातले मतलबी वारे आहेत. एकंदरीत या महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वाऱ्यावरची वरात आपल्याला दिसते आहे. पण कितीही वारे वाहत असले, किती वादळ आली तरी महाराष्ट्राच्या राजकारणातले ठाकरे वारे जे आहेत ते काही हटत नाहीत आणि ते काही थंड पडत नाहीत, असं एकंदर चित्र आहे. ते कायम आहेत. वादळं येतील, लाटा येतील, पण ठाकरे वाऱ्यांना कधीही अंत आपण पाहिला नाही. आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत जे राजकारण आहे ते फक्त ठाकरे या नावाभोवतीच इतक्या वर्षानंतर फिरताना दिसत आहे. आणि आता आपण ठाकरे वारे संपवायचीच ह्या अशा पद्धतीच्या वल्गना आणि भाषाही सुरू आहेत. या सगळ्यांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे हे आलेले आहेत. देशाचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण, ठाकरे वारे, ठाकरे ब्रँड हे सध्या जे शब्द सुरू आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतक्या वर्षानंतर सुद्धा, आपण त्याच्यावर या सगळ्या विषयांवर आज माननीय उद्धव साहेबांशी चर्चा करू. आणि तुम्हाला माहिती आहे की ते अत्यंत मोकळेपणानं प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देतात, कोणताही प्रश्न टाळत नाहीत, ही त्यांची खासियत आहे. मी माननीय उद्धव साहेबांचं स्वागत करतो. उद्धवजी नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
उद्धवजी, महाराष्ट्रात आणि देशामध्ये प्रचंड घडामोडी सुरू आहेत. जरी या घडामोडी दिसत नसल्या तरी जशा भूगर्भात काही हालचाली सुरू असतात किंवा पडद्यामागे काहीतरी नवीन पटकथा लिहिली जात असते, अशा पद्धतीच्या हालचाली या महाराष्ट्रात आणि या राज्याच्या बाहेर सुरू आहेत. आणि आज तुम्ही या पार्श्वभूमीवर किमान 2 वर्षांनी मला असं वाटतं आपण भेटतो आहोत मुलाखतीसाठी आणि मन की बात जे आहे ही आपण व्यक्त करणार आहात. आज तुमच्या मनामध्ये काय भावना आहेत जी महाराष्ट्रात किंवा देशात जे तुम्ही पाहताय, मी तुमच्या मनातली बात काय आहे?
तुम्ही मगाशी जो उल्लेख केला वेगवेगळ्या प्रकारचे वारे, आता या वाऱ्यांमध्ये काही गॅसचे फुगे पण आहेत जे काही काळ वर जातात आणि मग गॅस गेला की खाली पडतात.
होय. हम्म.
असे गॅसचे फुगे जे काय तरंगतात सध्या ते म्हणजे काय वारे नाही आहेत. आणि तुम्ही जो ठाकरे वाऱ्यांचा विषय काढला तर ठाकरे हे वारे नाही आहेत.
हम्म.
आमची पाळंमुळं ही गेल्या कित्येक पिढ्यांपासून महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजलेली आहेत, खोलवर गेलेली आहेत. अगदी जास्त पिढ्यांचा उल्लेख नाही केला तरी माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे. सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलोत. त्याच्यामुळे आम्ही सत्तेत किती काळ राहिलो यापेक्षा सत्तेच्या विरोधात म्हणण्यापेक्षा जे काही अनिष्ट आहे त्याच्या विरोधात आम्ही संघर्ष करत आलो. आणि म्हणूनच हा जो काही एक ठाकरे ब्रँड म्हणा, हा आम्ही नाही बनवलेला, हा लोकांनी स्वीकारलेला आहे. कारण त्यांना माहिती आहे की ठाकरे हे प्रामाणिक आहेत, स्वार्थी नाहीत, आपल्यासाठी लढणार आहेत, आपल्या व्यथा आणि ज्या काही वेदना आहेत त्यांना वाचा फोडणार आहेत, अगदी निर्भीडपणे वाचा फोडणार आहेत. म्हणून आज महाराष्ट्रातली जनता इतके वर्ष ही आमच्यासोबत राहिलेली आहे.
पण हा जो ब्रँड आपण म्हणतोय, Thackeray brand, Thackeray brand, brand हा शब्द फार इंटरेस्टिंग आहे. जगामध्ये अनेक मोठे मोठे ब्रँड व्यवसायात, व्यापारात, उत्पादनात येतात आणि मग ते ब्रँड एकमेकांना संपवण्यासाठी संघर्ष करतात. पण तरी हा ठाकरे ब्रँड या देशाच्या राजकारणामध्ये 50 वर्षापेक्षा जास्त काळ टिकून राहिला.
तो नुसता ब्रँड नाही तर ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख आहे. तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले किंवा जनतेने त्यांना पुसून टाकलं.
पण असं काय आहे ठाकरे ब्रँडमध्ये?
आता ते मी कसं सांगू, ते
ही तुमची तिसरी पिढी हा ब्रँड घेऊन राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहे.
आम्ही कसं सांगणार, हे जनतेने सांगायला पाहिजे. आता ज्या आज तर माझ्याकडे काहीच नाही आहे, तरीसुद्धा कुठेही गेलो तरी अत्यंत प्रेमाने आणि आपुलकीने लोक स्वागत करतात, बोलायला येतात, जे काही घडते त्याच्याबद्दल संताप व्यक्त करतात, हळहळ व्यक्त करतात आणि काही झालं तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
पण हा ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत <laughs> अनेक लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच.
काही बँड वाजतायत, याचं कारण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे.
हा लोकशाही आहे.
म्हणजे अगदी स्वतःची तुलना ते देवाबरोबर पण करायला लागलेत. म्हणजे नाही नाही, जे करतात ते लोकांना माहिती आहे की ते स्वतःची तुलना देवाबरोबर करायला लागलेत.
देवा म्हणजे देवा भाऊ की प्रत्यक्ष देव? बरं,
आता अशा लोकांशी काय आपण त्यांच्याशी काय बोलायचं?
हो.
हे काळाच्या ओघात येतात, काळाच्या ओघात जातात.
म्हणजे जसं पावसाळ्यात गांडूळ येतात. आणि
हां, तसं काय म्हणा तुम्ही, आपली जी परंपरा आहे त्या परंपरेला जर कोणी मानत नसेल तर ती परंपरा सुद्धा त्यांना मानणार नाही.
उद्धव साहेब, आज मगाशी आपण म्हणालात की आज माझ्याकडे काय आहे, बरोबर आहे. आज आपण सत्तेवर नाही आहात, एक कोंडी करण्याचा राजकीयदृष्ट्या आपला प्रयत्न होतो आहे. म्हटलं तर जो ब्रँड आहे ठाकरेंचा शिवसेना, तोही त्या अर्थानं, लौकिक अर्थानं आपल्याकडे नाही, आपलं चिन्ह आपल्याकडे नाही.
म्हणजेच ज्यांच्याकडे काही नाही आणि जे पोकळ आहेत त्यांना ठाकरे ब्रँडची मदत लागते आहे. हेच ठाकरे ब्रँडचं वैशिष्ट्य आहे.
होय.
कारण स्वतः पोकळ आहेत, काहीच नाही त्यांच्याकडे, काही निर्माण कधीच केलेलं नाही. त्यांच्याकडनं कधीही कोणताही आदर्श कोणत्याही क्षेत्रात उभा केला गेलाच नाही, भले 100 वर्ष झाली असतील त्यांना किंवा आणखीन काही वर्ष झाली असतील, पण तुम्ही जनतेला किंवा राज्याला दिलं काय, समाजाला दिलं काय, तर काहीच नाही. मग ही ब्रँडची चोराचोरी करून आपणच त्यांचे कसे भक्त आहोत हे ठासवून स्वतःचं महत्त्व वाढवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे, पण लोक त्याला आता भुलणार नाहीत.
ठाकरे ब्रँडचे भक्त आहेतच,
मी ब्रँड या शब्दापेक्षा
म्हणजे ठाकरेंचे भक्त आहेतच.
हां, पण ते ठाकरे म्हणजे मी नेहमी सांगतो की मी कोणी नाही, मी शून्य आहे. उद्धव ठाकरे याला अर्थ नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे याला अर्थ आहे. म्हणून तर लोक ते जे काही म्हणजे बाळासाहेब नेहमी सांगायचे की नेहमी लक्षात ठेव की मी स्वतः म्हणजे शून्य आहे, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद, त्यांची पुण्याई त्याला कधी विसरू नकोस. आम्ही आहोत ते त्यांच्या पुण्यामुळे आहोत, आम्ही शून्य आहोत.
गेले काही दिवस सातत्यानं माझ्या मनात एक प्रश्न असा येतो, जसं मगाशी म्हटलं की पक्ष नाही, चिन्ह नाही, तरी फक्त या ठाकरे या नावावर तुमचा संघर्ष सुरू आहे.
ठाकरे ह्या नावावरती नाही, ठाकरे संघर्ष करतायत,
म्हणजे ठाकरे संघर्ष करतायत,
त्याच्यामुळे आमचं नाव तर कोणी चोरू शकत नाही.
पण तो तेही चोरण्याचा प्रयत्न होईल.
आणि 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 समजा चिन्ह किंवा इतर काही चोरतील, लोकांचं प्रेम कसं चोरणार? लोकांचा जो आमच्यावर विश्वास आहे तो कसा चोरणार? तो खोक्यातनं नाही ना विकला जात.
पण जेव्हा पक्ष चिन्ह जेव्हा चोरलं तेव्हा काही लोकांनी मातोश्रीवरती सुद्धा हक्क सांगण्याचा प्रयत्न केला.
सोडून दे, जाऊ दे, ठीक आहे.
आता आम्हाला मातोश्रीही द्या, आता आम्हाला ठाकरे नावही द्या.
कारण तो त्यांच्या मातोश्रीचा अपमान आहे, जे स्वतःच्या मातोश्रीला मानत नाहीत
होय, हो. ज्यांनी या ठाकरे ब्रँडवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं आणि ज्यांनी माझी शिवसेना खरी आणि माझं चिन्ह खरं असा भ्रम निर्माण केला निवडणूक आयोगाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या दिल्लीतल्या मालकांच्या माध्यमातून, ते स्वतःची डुप्लिकेट शिवसेना भाजपात विलीन करायला निघालेले आहेत. याकडे तुम्ही कसं पाहता मुख्यमंत्री पदासाठी?
त्यांच्याकडे दुसरा पर्याय काय? कारण त्यांच्या गुरुपौर्णिमेचं संपूर्ण वर्णन आपण केलं आणि ते आपण केलेल्या वर्णनात ते सगळे चित्रच आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभं राहिलं की काय काय तिकडे झालं.
हो.
तर असे जे असतात त्यांना म्हणजे ते परावलंबीच असतात. कोटीचं देणं करून ठेवलेलं आहे, म्हणजे इकडे पैसा नाही आणि तिकडे कॉन्ट्रॅक्टरची धन करण्यासाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट काढतायत. शेतकऱ्यांची शेती म्हणजे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला पैसे द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत, पण शेतीतनं जाणारा रस्ता करणार कॉन्ट्रॅक्टरला देण्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत.
म्हणजे ठेकेदारांसाठी चालवलेलं राज्य आहे.
हे ठेकेदारांचं सरकार आहे.
प्रचंड भ्रष्टाचार तुम्हाला दिसतोय.
खड्डे पडतात रस्त्यावरती, पूल पडतायत. काल परवाकडे गुजरातमधला पूल पडला.
होय, म्हणजे भ्रष्टाचाराचे वेगळे वेगळे नमुने तुम्हाला या राज्यात दिसत आहेत.
भ्रष्टाचाराचे महामेरू आहे ते.
त्याच्यानंतर ठेकेदारीचं राज्य सुरू झालेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण आजही कायम आहे किंवा ते ठेवलं जात आहे. महाराष्ट्र जाती जातीत फाटला जावा, फाडला जावा आणि त्यानंतर ही फोडाफोडी करून आपलं राज्य कायम ठेवावं, ही भूमिका या राज्यकर्त्यांची आहे.
दुसरं करू काय शकतात ते?
मी जे बोललो ना की लोकांच्या घराच्या होळ्या पेटवायच्या आणि त्याच्यावरती आपल्या पोळ्या भाजायच्या, मग ते कधी हिंदू मुस्लिम कर, मग हिंदूंमध्ये मराठा मराठेतर कर, मराठी माणसामध्ये पुन्हा मराठी अमराठी कर, पुन्हा त्याच्यामध्ये म्हणून जे बाळासाहेबांचं वाक्य आहे मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, 96 कुळी 92 कुळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सर्व भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा. आता तीच एकजूट ही यांच्या मुळावर येते, म्हणून आता त्याच्यात तोडफोड करतायत.
पण मराठा समाज रस्त्यावरती उतरला, त्यालाही सरकारनं थंड केलं सगळ्यांना, त्यांच्या मागण्या आता फार रेटल्या जात नाहीत. ओबीसीना त्यांच्याविरुद्ध उभं केलं, त्यांच्याही मागण्या अद्याप मान्य झालेल्या नाहीत. मग ह्या सगळ्याचं शेवटी समाजात ही भेदाभेदी करून राजकारण करायचं, निवडणुका लढायच्या आणि निवडणुका आल्यावरती सगळ्यांना विसरायचं, हे कुठपर्यंत चालणार?
हे खरं थोडं विस्ताराने बोलण्याची गरज आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले, ऐतिहासिक 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आले, याकडे तुम्ही कसं पाहता?
नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यासाठी साहजिकच आहे आपलंही सरकार काम करत होतं. मी त्याच्यात कोणाचाही कमीपणा देत नाही आहे, सगळ्यांनी प्रयत्न केले आणि केलेच पाहिजेत. मात्र युनेस्कोने त्या यादीत घेतल्यानंतर तिकडे गेल्यानंतर मात्र त्या किल्ल्यांची दुरावस्था लोकांना दिसता कामा नये. तिकडे चांगलं आपण काम केलं गेलं पाहिजे. मग एक चांगलं आल्यानंतर महाराष्ट्रात काय बघा किंवा ते बघण्यासाठी सरकार काही करू दे, निदान त्यावेळेचं शिवशाही कशी होती आणि कसा आमचा राजा होता, कसा आमचा देव होता, त्यांनी कसं राज्य केलं, कोणत्या प्रतिकूल काळामध्ये त्यांनी लढा दिला आणि हे गडकिल्ले कसे बांधले, त्याचा उपयोग कसा करून घेतला.
आपण स्वतः त्याचा अभ्यास केला आहे, आपण स्वतः त्याचं छायाचित्रण केलं आहे.
म्हणूनच मी हे सांगतोय, म्हणजे भूगोल आणि इतिहास यांचा सुंदर मिलाफ त्याच्यामध्ये, सुंदर मिलाफ आहे त्याच्यामध्ये. हे सगळे जे किल्ले आहेत असं चढून जायचं म्हटलं तर आज सुद्धा आपण जाऊ शकणार नाही. त्यावेळेला मावळे, छत्रपती शिवाजी महाराज, अगदी जिजामाता सुद्धा कशा काय वरती येत जात असतील. आणि त्याच्यानंतर तिकडनं हे राज्य, आता तेव्हा मोबाईल नव्हते, आता सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे सगळं पटापट पटापट ते जातं सगळीकडे.
होय,
तेव्हा ना मोबाईल, ना दिवे, ना फोन, ना काही, तरी त्या अशा दुर्गम भागातनं राज्य स्थापन करणं आणि ते चालवणं ही एक अनाकलनीय गोष्ट आहे जी आजपर्यंत आपल्याला कधी कळली नाही आणि आपल्याला कधी ती साधली पण जाणार नाही.
या का आपण आपला इतिहास विसरत चाललेलो आहोत की इतिहासाचं राजकारण चाललंय?
इतिहास विसरण्या, इतिहासाचं नको त्या, म्हणजे इतिहासातल्या नको त्या गोष्टी ज्या आता पुसायला लागलेत ही लोकं, नव्याने इतिहास लिहिला जाईल की काय अशी भीती वाटायला लागले. आणि माझ्या खेरीज या देशात कोण जन्मालाच आला नाही असंच एक चित्र निर्माण करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
उद्धवजी धन्यवाद. पहिल्या भागामध्ये आपण अनेक महत्त्वाच्या प्रश्नांना मोकळेपणानं उत्तरं दिली. थोडं थांबूया आणि आपण दुसऱ्या भागाकडे वळूया.
येस.
नमस्कार.